नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube चॅनल. चर्चा तर होणारच हे सदर आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी सर्व श्रोत्यांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. तर चर्चा तर होणारच. आजचा जो फोटो आहे हा फोटो अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरील हा फोटो आहे, ज्या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व दिग्गज नेते मंडळींची काल दुपारी बैठक झाली आणि या बैठकीनंतर बाहेर आल्यानंतर हा फोटो घेतलेला आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात जोरदारपणे चालू असताना महायुतीच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भारतीय जनता पक्षामधून त्यांना उमेदवारी दिल्यानंतर जे भारतीय जनता पक्षामधूनच इच्छुक असलेले आणि अकलूज येथील धैर्यशील मोहिते पाटील हेही भारतीय जनता पक्षामधून इच्छुक होते. मात्र ज्यावेळेस खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून मोहिते पाटील गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि काल याचेच रूपांतर या माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत असलेले सर्व मोहिते पाटील समर्थक असतील, त्यामध्ये त्यांना मानणारा वर्ग असेल, असे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर ही घडामोड अतिशय मोठी होती. मात्र याच्यानंतर ज्या बाहेर प्रतिक्रिया दिल्या नेत्यांनी त्यामध्ये फारसं काही बाहेर येऊ शकलं नाही. मात्र या ठिकाणची जी बैठक झाली या बैठकीनंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक असलेले मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी आले होते. यांनाही कार्यकर्त्यांनी गराडा घातला आणि मोहिते पाटलांना कसल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी देण्याची मागणी केली. खरं तर कालची बैठक अतिशय महत्त्वपूर्ण समजली जात होती आणि या बैठकीला अतिशय दिग्गज नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे जे माढा विधानसभा निवडणूक लढले होते पाठीमागच्या वेळेस ते, त्याचबरोबर सांगोल्यामधील बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर शेकापचे आमदार भाई जयंत पाटील, त्याचबरोबर फलटणचे विद्यमान आमदार दीपकराव चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, ज्येष्ठ नेते त्याचबरोबर मनोज पोळ, त्याचबरोबर फलटण तालुक्यामधील फलटण पंचायत समितीचे माजी सभापती शिवरूपराजे खर्डेकर, त्याचनंतर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. बराच वेळ ही बैठक चालल्यानंतर या बैठकीकडे माध्यमांचंही लक्ष होतं. यानंतर सर्व नेते मंडळी बाहेर आल्यानंतर माध्यमाला सामोरे जाताना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यास आलो होतो. त्याचबरोबर जयंत पाटीलही त्या ठिकाणी पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरे गेले आणि त्यांनीही हेच उत्तर दिलं. मात्र त्या बैठकीने अख्ख्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चा सुरू झाल्या आणि नेमकं आता पुढे काय होणार याकडे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. या बैठकीनंतर मोहिते पाटील समर्थक मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमा झाले होते आणि त्या दरम्यानच मंत्री गिरीश महाजनही त्या ठिकाणी पोहोचले होते. या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना गराडा घातला आणि धैर्यशील मोहिते पाटलांना या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आता थांबायचं नाही, आता निवडणुकीला सामोरं जायचं अशी मागणी या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारची चर्चा आता संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रंगत आहे. कालच्या या घडामोडीचं खरं तर संपूर्ण माढा मतदारसंघाचं आजूबाजूलाही लक्ष आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आपण नंतर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.